गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल भाग स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही संघर्षमय जीवन व्यतीत करत आहे. असाच प्रकार तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या रेगुंटा कोटापल्ली या परिसरात दिसून येत आहे. प्राणहिता नदीलगत वसलेल्या या गावातील नागरिकांना आवश्यक गरजांसह आरोग्याची समस्या सोडवण्यासाठी नदीतून डोंग्याचं नाव साह्यानं जीव मुठीत घेऊन तेलंगणा राज्य गाठावं लागत आहे. सदर जीवघेणा प्रवास ब्रिटिश काळापासून कायम असताना प्रशासन याची दखल केव्हा घेणार असा प्रश्न उपस्थित होतोय. सिरोंचा तालुक्यातील सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या अतिदुर्गम भाग म्हणून ओळखले जाणारे रेगुंटा कोटापल्ली परिसरात शासन व प्रशासनाचं कोणतंही विकास काम झालेलं नाही. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींच्या सहन करावा लागत आहेत. या परिसरातील तब्बल वीस गाव प्राणहिता नदीला लागून असलेले या परिसरात महाराष्ट्र राज्य शासनानं कोणत्याही सुविधा मिळत नसल्यानं वीस गावातील शेकडो नागरिक नदीपात्रातून धोकादायक प्रवास करून तेलंगणा राज्यात जावं लागतंय. स्थानिक लोक ब्रिटिश काळापासून डोंग्याच्या नावाच्या साहाय्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. याकडे मात्र शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधींचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यानं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव नंतर सुद्धा या परिसरातील नागरिकांना वनवास भोगावा लागत आहे. देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना रेगुंटा कोटापल्ली परिसरातील वीस गावातील नागरिकांना तेलंगणात जाण्यासाठी कराव्या लागणाऱ्या लाकडी नावेवरील जीव मुठीत घेऊन नदीतून जलप्रवास करावा लागतोय. गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या सिरोंचा तालुका मुख्यालयापासून सत्तर किलोमीटर व जिल्हा मुख्यालयापासून तब्बल दोनशे तीस किलोमीटर अंतरावर रेगुंटा कोटापल्ली परिसरात असून या परिसरात ये जा करणाऱ्यांसाठी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा अजूनपर्यंत पक्के रस्ते नसल्यानं या परिसरातील वीस गावातील नागरिकांना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. उमेश गझल पेल्लीवार, प्रतिनिधी, चामोर्शी, गडचिरोली.